नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमध्ये आपण शिपाई व हमाल हा अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. का तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, जिल्हा न्यायाधीशाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सत्र न्यायाधीश हे जिल्हा न्यायाधीशाला म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा, सविनय कायदेभंग दरम्यान दांडी यात्रेस कोणत्या दिवशी प्रारंभ केला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बारा मार्च एकोणीसशे तीस या दिवशी सविनय कायदेभंग दरम्यान दांडी यात्रेस प्रारंभ केला. प्रश्न क्रमांक तिसरा, महर्षी शिंदे यांनी अहिल्याश्रम कोणत्या वर्षी स्थापन केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे बावीस या वर्षी महर्षी शिंदे यांनी अहिल्याश्रम स्थापन केले. प्रश्न क्रमांक चौथा, दादाभाई नौरोजी यांचे निधन कोणत्या वर्षी झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे सतरा या वर्षी दादाभाई नौरोजी यांचे निधन झाले. प्रश्न क्रमांक पाचवा, डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचे मूळ नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रामचंद्र असे डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचे मूळ नाव होते. प्रश्न क्रमांक सहावा, महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठराशे त्रेसष्ट या वर्षी महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सातवा, एकोणीसशे तेवीस साली हिंदू कोण हिंदुत्व हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विनायक दामोदर सावरकर यांनी एकोणीसशे तेवीस साली हिंदुत्व व हिंदुत्व कोण हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, न ची केळकर हे महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक नववा, मध्य प्रांत वर्याड विडी कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एल एन हरदास यांनी मध्य प्रांत वर्याड विडीची कामगार संघाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दहावा, मध्य प्रांत वर्याड विडी कामगार संघाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे एकतीस या वर्षी मध्य प्रांत वर्याड विडी कामगार संघाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक अकरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तीस साली कोणते पत्र सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर जनता हे पत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तीस साली सुरू केले. प्रश्न क्रमांक बारावा, भारतीय इतिहासाची सहा सोनेरी पाने हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर विनायक दामोदर सावरकर यांनी भारतीय इतिहासाची सहा सोनेरी पाने हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक तेरावा, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणत्या प्रकरणामुळे लिहिला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर विजयालक्ष्मी प्रकरणामुळे ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक चौदावा, अठराशे शहात्तर साली पुणे नगरपालिका सदस्य कोण झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महात्मा फुले हे अठराशे शहात्तर साली पुणे नगरपालिका सदस्य झाले. प्रश्न क्रमांक पंधरावा, नवा करार हा ग्रंथ कोणाचा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पंडिता रमाबाई यांचा नवा करार हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, यशवंतराव चव्हाण यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे बारा या वर्षी यशवंतराव चव्हाण यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक सतरावा, खऱ्या लोक शिक्षणाचा शिल्पकार म्हणून कोणास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महात्मा फुले यांना खऱ्या लोक शिक्षणाचा शिल्पकार म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक अठरावा, पंडिता रमाबाई यांना धर्मांतर करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न कोणी केला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महात्मा फुले यांनी पंडिता रमाबाई यांना धर्मांतर करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला.
प्रश्न क्रमांक एकोणीसवा, बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठराशे पंधरा या वर्षी बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक वीसवा, मिस क्लार्क हॉस्टेलची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्रपती शाहू महाराजांनी मिस क्लार्क हॉस्टेलची स्थापना केली. प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक बावीसवा, कामगार हितवर्धन सभा कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे नऊ या वर्षी कामगार हितवर्धन सभा स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक तेवीसवा, प्रसिद्ध चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी पार पडला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे सतरा या वर्षी प्रसिद्ध चंपारण्य सत्याग्रह पार पडला. प्रश्न क्रमांक चोवीसवा, खालीलपैकी कोणी दुधगाव विद्यार्थी आश्रम स्थापन केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम स्थापन केले. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अठराशे सत्त्याण्णव साली कोणत्या ठिकाणी अधिवेशन पार पडले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अठराशे सत्त्याण्णव साली अधिवेशन पार पडले. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, मुलांकरिता मुलांच्या शिक्षणाची सक्ती हा लेख कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गोपाळ गणेश आगरकर यांनी मुलांकरिता मुलांच्या शिक्षणाची सक्ती हा लेख लिहिला. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, तीन जानेवारी हा बालिका दिवस कोणत्या वर्षापासून साजरा करण्यात येत आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षापासून तीन जानेवारी हा दिवस बालिका दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, कोणी ब्राह्म पत्रिका हे पत्र सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्म पत्रिका सुरू केले.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, विष्णू भिकाजी गोखले हे मूळ नाव कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विष्णू बुवा ब्रह्मचारी यांचे विष्णू भिकाजी गोखले हे मूळ नाव आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, कुटुंब उपासना मंडळ कोणी स्थापन केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महर्षी शिंदे यांनी कुटुंब उपासना मंडळ स्थापन केले. प्रश्न क्रमांक एकतीसवा, कोणत्या ठिकाणी कुटुंब उपासना मंडळ स्थापन केले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या ठिकाणी कुटुंब उपासना मंडळ स्थापन केले. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, महात्मा गांधीची हत्या कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी महात्मा गांधीची हत्या झाली. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, कोणत्या वर्षी कुटुंब उपासना मंडळ स्थापन केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे तेवीस या वर्षी कुटुंब उपासना मंडळ स्थापन केले. प्रश्न क्रमांक चौतीसवा, अमरोळी हाऊस हे खालीलपैकी कोणाचे मुख्यालय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सेवा सदन याचे अमरोळी हाऊस हे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महार मांग व इतर लोकांना शिकवण्यासाठी मंडळी ही संस्था कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठराशे त्रेपन्न या वर्षी महार मांग व इतर लोकांना शिकवण्याकरिता मंडळी ही संस्था स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, एकोणीसशे एकवीस मध्ये कोणत्या ठिकाणी टिळक विद्यालय सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या ठिकाणी एकोणीसशे एकवीस मध्ये टिळक विद्यालय सुरू केले. प्रश्न क्रमांक सदतीसवा, प्रसिद्ध वायकोम सत्याग्रह कोणत्या वर्षी पार पडला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे चोवीस या वर्षी प्रसिद्ध वायकोम सत्याग्रह पार पडला. प्रश्न क्रमांक अडतीसवा, शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरा मध्ये कोणत्या समाजास राजाश्रय दिला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सत्यशोधक समाजास शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरा मध्ये राजाश्रय दिला.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेबचा कोण होता? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मामा. शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेबचा मामा होता. प्रश्न क्रमांक चाळीसवा, चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे व केव्हा झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाड येथे एकोणीसशे सत्तावीस साली चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला. पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट पेपरमध्ये.